नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. त्या तहसीलदाराचे निलंबन मागे घ्यावे, भाजपा नेत्याचेच मुख्यमंत्र्यांना निवेदन. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथील तहसीलदार प्रशांत थोरात यांनी एका अधिकाऱ्याच्या सेवानिवृत्तीबद्दल आयोजित निरोप समारंभामध्ये गाणे म्हणून मनोरंजन केले. त्याबद्दल त्यांना महसूल मंत्री बावनकुळे यांनी निल-, निलंबित केले. हे योग्य नाही. संबंधित तहसीलदाराचे निलंबन मागे घ्यावे, असे निवेदन लातूरचे भाजपा कामगार मोर्चाचे मराठवाडा उपाध्यक्ष राजीव पाटील यांनी लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन पाठवले आहे. राजीव पाटील यांनी म्हटले आहे की भ्रष्टाचारी अधिकारी, कर्मचारी आणि मंत्र्यांवर कोणतीच कार्यवाही होत नाही आणि निवृत्तीच्या कार्यक्रमात गाणे म्हटल्यावर उमरीच्या तहसीलदाराचे निलंबन केले जाते, तर हे योग्य वाटत नाही. तरी सदरील तहसीलदाराचे निलंबन मागे घेण्यात यावे, अशी मागणी राजीव पाटील यांनी केली आहे.
लातूर की आज दिनांक अठरा आठ पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे निवेदन देण्याचे कारण असे आहे की माननीय तहसीलदार प्रशांत थोरात उमरी तहसीलदार यांनी एका कर्मचाऱ्याच्या निवृत्तीमध्ये आनंद उत्सव साजरा केला आणि एक गाणं म्हणला. गाणं गाणं हा म्हणजे गुन्हा आहे का की त्यांनी की <clears throat> कर्मचाऱ्याला की खुश केले आणि निवृत्त अठ्ठावन्न वर्ष नोकरी करून त्या कर्मचाऱ्याचं स्वागत करून त्यांचं हे आपलं हे सगळं केलं आणि त्यांना आनंद करून त्यांचा शाल श्रीफळ सत्कार करून त्यांना निवृत्त केलं. आणि त्या कर्मचाऱ्यावर जर तुम्ही माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जर निलंबन करतात तर हे निंदनीय गोष्ट आहे. आणि मी राजू पाटील भाजप भारतीय जनता पार्टी मराठवाडा उपाध्यक्षा वतीने की माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई ताबडतोब माननीय प्रशांत थोरात तहसीलदार उमरी यांचे निलंबन मागे घ्यावे असे मी निवेदन देण्यात येत आहे. आणि ताब आणि की जे लोक भ्रष्टाचारी करतात, अधिकारी कर्मचारी प्रत्येकजण की भ्रष्टाचारी करतात आणि पूर्ण कोट्यावधी कोणी रम्मी खेळते, कुणाचे दारूचे अड्डे, कुणाचे गांजाचे अड्डे, भ्रष्टाचारी, कुणाचे विम्याचे घोटाळे भरपूर प्रमाण करतात. अशा लोकांना तुम्ही सरकार पाठीशी घालताय. एखाद्या कर्मचाऱ्याने जर गाणं म्हणलं कार्यक्रमात त्याचा आनंद उत्सव साजरा केला, अशा लोकांना तुम्ही निलंबित करतात म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे. तरी माननीय बावनकुळे साहेबाला आमची विनंती आहे की त्या प्रशांत थोरात साहेबांचे ताबडतोब निलंबन रद्द करण्यात यावे.